ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
चला बाजू.
आज मंगळवार दिनांक वीस मे रोजी कल्याण डोंबिवली महापालिका क्षेत्रातील जे प्रभागात सप्तशृंगी कोऑपरेटिव्ह हाऊसिंग सोसायटी या इमारतीचा स्लॅब अचानक कोसळला. आज दुपारी अचानक स्लॅब कोसळल्यानं मोठा आवाज झाला व परिसरात खळबळ उडाली. घटनेनंतर तात्काळ केडीएमसी आपत्कालीन पथक, फायर ब्रिगेड, सिव्हिल डिफेन्स आणि टीडीआरएफ टीम घटनास्थळी दाखल झाली. परिसरातील नागरिकांचे सुरक्षित स्थळी स्थलांतर करून बचाव कार्य युद्धपातळीवर सुरू आहे. रात्री उशिरापर्यंत इमारतीचा मलबा उचलण्याचं कामही युद्धपातळीवर सुरू आहे. या दुर्घटनेत सहा जणांचा मृत्यू झाला असून मृतांमध्ये प्रमिला साहू, नमस्वी शेलार, सुनीता साहू, सुजाता पाडी, सुशीला गुजर, व्यंकट चौहान यांचा समावेश आहे. तर जखमींमध्ये विनायक पाडी, श्रवील शेलार, अरुणा गिरनारायण, यश क्षीरसागर, निखिल खरात, श्रद्धा साहू यांचा समावेश आहे. महापालिका क्षेत्रात पाचशे तेरा इमारती धोकादायक, अतिधोकादायक घोषित करण्यात आल्यात. महापालिका परिक्षेत्रात तीस पेक्षा जास्त जुन्या इमारतीतील इमारतधारकांनी तसेच धोकादायक सदृश इमारतधारकांनी आपले स्ट्रक्चरल ऑडिट करून घ्यावे असं आवाहन महापालिकेमार्फत करण्यात आलंय. यावेळी स्थानिक आमदार सुलभा गायकवाड, महापालिका आयुक्त अभिनव गोयल, अतिरिक्त आयुक्त हर्षल गायकवाड, अतिरिक्त आयुक्त योगेश गोडसे, उपायुक्त संजय जाधव, अवधूत तावडे, प्रसाद बोरकर, परिमंडळ तीनचे पोलीस उपायुक्त अतुल झेंडे, तहसीलदार सचिन शेजाळ, माजी नगरसेवक व महापालिकेचे इतर अधिकारी कर्मचारी घटनास्थळी उपस्थित होते.
जसं की आपल्याला माहीत आहे, आपल्या कल्याण डोंबिवली महानगरपालिकेअंतर्गत कल्याण पूर्व या ठिकाणी सप्तशृंगी कोऑपरेटिव्ह सोसायटी अंतर्गत जी बिल्डिंग होती त्याच्यातला एक भाग मधला स्लॅब खाली पडल्यामुळे बारा लोक अडकले होते, त्याच्यातलं अजून रेस्क्यू ऑपरेशन चालू आहे. जवळजवळ तीन तासपासून रेस्क्यू ऑपरेशन चालू आहे. त्याच्यामध्ये महानगरपालिकाची सगळी टीम, लोकल प्रशासनची टीम, महसूल प्रशासन, आरोग्य प्रशासन, माननीय आमदार गायकवाड मॅडम, इतर लोकप्रतिनिधी, सर्व नागरिकही इथे उपस्थित आहेत, त्यांच्या सहकार्य लाभत आहे. सिव्हिल डिफेन्सची ही टीम आपल्यासोबत आहे. विशेष करून T D R F, Thane disaster response force, यांची एक विशेष तुकडी इथे येऊन आपली मदत करत आहे. आतापर्यंतची जे रेस्क्यू ऑपरेशनचे आहे त्याच्यामधले बारा लोक जे अडकले होते त्याच्यातले आपण सर्व काढलेत, अजून आपलं काम चालू आहे, पण त्याच्यातले सहा लोकांची अनफॉर्च्युनेटली दुर्दैवी मृत्यू झालेली असा प्राथमिक निदर्शनी आपल्याला कळते. त्यांची आपण त्यांना आपण रुक्मिणीबाई हॉस्पिटलला पाठवलेलं आणि पुढची कारवाई त्यांच्या डॉक्टरमार्फत होईल. आणि उरलेले जे सहा लोक आहेत ते आज रोजी ते ट्रीटमेंटवर विविध ठिकाणी विविध हॉस्पिटल्सवर त्यांचे ट्रीटमेंट चालू आहे.
सर, ही या या बिल्डिंगला सुद्धा धोकादायक बिल्डिंग होती असं समजतंय. काय नक्की माहिती आहे, काय सांगाल?
जे आपले C one C two category आपण महानगरपालिकामार्फत घोषित करतो त्याच्यामधली हे सध्या इमारत नव्हती, पण तरी आपण मागे प्री मान्सून ॲक्टिव्हिटी ॲक्टिव्हिटी म्हणून आवाहन केला होता की प्रत्येकांनी त्यांचं स्ट्रक्चरल ऑडिट करून घ्यावं, म्हणून तसे यांना आपण एक हे केलं होतं, कळवलं होतं की स्ट्रक्चरल ऑडिट क करणं गरजेचं राहील.
नव्हती.
मात्र जे प्रथम निदर्शनी माहिती असं कळते की आतल्या स्लॅबच्या काही डागडुजी आणि ते चालू होतं आणि चालू असताना हे घटना घडली असं कळते.
Thank you.
Kunal Mhatre, Swanand media, Kalyan.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.